तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आज भयंकर दगदग झाले,
मला इंजेक्शन दिले.
भयंकर दगदग झाले आणि प्रा प्रिशाचं प्रांजलचं आपलं ब्लड टेस्ट केले, कारण की त्याच्या शाळेत लागतंय, आपला रिझल्ट असतो ना त्याच्यावरती लिहायचं आहे वाटतं. तर त्याच्यामुळे माझी मैत्रीण आणि आम्ही गेलो होतो चेक करायला. तर आत्ताच आले, प्रिशाला झोपवलं, व्हिडिओ पोस्ट झाला नाही. म्हटलं चला आपण एक व्हिडिओ पोस्ट करूया. आणि आपलं काय बिग बॉस चाललेलंच आहे. यूट्यूब म्हटलं जिओ सिनेमा डाउनलोड केलं, कधी बघा, जो एपिसोड आपण बघितला नाही तर बघू शकतो. तर लावले प्रांजलला बिग बॉसची फॅन झाली प्रांजल.
बघ ना.
तुला कोण आवडतं बा बिग बॉसमधलं?
गर्ल्स सांगू? गर्ल्स गर्ल्स मला मला अंकिता.
हां, तिला अंकिता आवडती. आणि मला बिग बॉसमधलं सध्या तरी मला म्हणजे अंकिताच आवडती.
तुला काय आवडतं?
अंकिता शांत मुलगी एकदम, भांडण नाही करत कुणाशी, तिला भांडता पण एवढं येत नाही. मला पण अंकिताच आवडती. आणि मुलांमध्ये आवडायचं म्हटलं तर मला शांत, तो भांडण नाही करत असं आतापर्यंत नाही केले आणि त्याला भांडता पण येत नाही. म्हणजे आपला अभिजित सावंत तो आवडतो मला सध्या तरी. आणि एकदम शांत आहे, त्याला भांडता पण येत नाही. आणि पहिल्यापासून अगं शिकला नाही तर ऑलरेडी गाणं म्हणायचं बा.
आणि तो गाणं बी शिकलाय.
तर चला जा तिकडे जा, टी व्ही बघा. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे, म्हणजे तुम्हाला असा अनुभव आलाय की नाही मला नक्की सांगा. मला तर दररोज येतो, रोज येतो, रोज. तुम्हाला आता सांगू का, मागच्या वर्षीचे दिवस आहे, नवरात्रीमध्ये, म्हणजे आईनं उपवास होता नऊ दिवसाचा. तर आम्ही इथं राहायला आलो, त्यावेळेस मंदिर नव्हतं, तर मंदिर आणलेलं. इथं कुठं गेलं? हां, मंदिर आणलं होतं. मंदिर आणलं होतं तेव्हाच मी येताना आपले स्वामी समर्थ महाराज आणले होते, श्री स्वामी समर्थ तर आणले होते मी. आपले तर छोटीच फ्रेम आहे, अजून मोठे नाही, पण माझं स्वप्न आहे मी एवढी फ्रेम कशी, ही बघा कशी ही फ्रेम कशी दिसती, तेवढी फ्रेम आणणार आहे मी, खरंच आणणार आहे. इथं लावणार, इथं इथं वर
कोण कोणता आणलास तू? गणपतीचा का स्वामी समर्थाचा का का देवीचा?
स्वामी समर्थ? नाही नाही, श्री स्वामी समर्थ यांची फ्रेम आणणार आहे. आणि ती पण कशी आणणार, पाठीमागून नाही का दत्तांचा फोटो आहे बघ.
आणि हे बी आणा बोर्डाची.
हां चल शांत बस. तर ती फ्रेम आणणार आहे. तर मी एक माझा अनुभव शेअर करते, तुम्हाला आला आहे का नाही, प्रत्येकाला आला असेल, माझा मी स्वतःचं सांगते. आणि जेव्हापासनं मी स्वामी से सेवा नाही करत, अजिबात सेवा नाही करत, माझ्या ज्याने होत पण नाही, तुम्हाला खरं सांगते. कारण की फक्त गुरुवार पाळते मी, गुरुवार पाळते म्हणजे आपल्या घरात नॉनव्हेज होत नाही, काहीच नाही. आणि मी घरात सक्त मनाई केलेली की नॉनव्हेज अजिबात घरात आणायचं नाही. मग आपल्या गुरुवारच्या दिवशी देवाला देवपूजा वगैरे करायची मस्तपैकी, अगरबत्ती दिवा वगैरे लावायचा, दोन टाईम करते मस्तपैकी सेवा कर. सेवा म्हणजे वेगळी असते सेवा, ते हे काय म्हणतात, पोथी वगैरे वाचायची. आता आपल्याकडे काही पुस्तक नाही, एवढं नको, कारण तुम्हाला माहिती आहे आमच्या घरात नॉनव्हेज असतं, त्याच्यामुळे आपल्या मनभावाने जेवढी होईल तेवढी मी करते. आणि असं नाही म्हणत की लईच डीपमध्ये केली पाहिजे, तर माझ्या मला जसं होईल तसं मी करते. तर देवाची भक्ती मनातून होती आणि देव आपण कशी साधी भोळी पूजा जरी केली तरी देव खुश होतो. तर मी तुम्हाला सांगते, आता मी आता रोज माझं बाहेर येणं जाणं आहेचच, प्रांजला सोडवायला जा म्हणा किंवा कुठं गेले, जर मला कुठं टेन्शन असलं किंवा माझ्या डोक्यात गणगण असले ना, तर मला ना खरंच सांगते तुम्हाला, मला लगेच गाडीवरून म्हणजे बघा गाडीवर बॅक साईडला फोटो लावते, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, ते मला दिसतंच, फोटो दिसतोच. म्हणजे गाडीवरच्या, शाळेच्या गाडीवर म्हणा किंवा कुणाच्या गाडीवर किंवा समोर गाडीच्या फ्रेम ठेवते, मूर्ती ठेवते, तर मला दर्शन होतंच स्वामी महाराजांचं. आणि मग भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी, असं माझं रोज होतं, रोज रोज रोज, एकही दिवस काढत नाही. म्हणजे रोज मला स्वामी दिसतात. तुम्हाला खरं सांगते, खोटं नाही तर अंगावरच काटा आला माझ्या. तर असं मी टेन्शनमध्ये असले किंवा प्रत्येकाच्या म्हणजे म्हणजे स्वामी दर्शन दिल्यासारखंच एक प्रकारे, स्वामींनी मला एक प्रकारे दर्शन दिल्यासारखं. मी जर टेन्शनमध्ये असेल, काय असेल किंवा मला काही दुःख असेल, मी आता स्वामींनाच सांगते की असं असं आहे, प्लीज त्यातून माझी सुटका करा, मला त्यातून काहीतरी मार्ग दाखवा. खरंच आहे, मी एवढं काही करत नाही, खरंच सांगते, फक्त दिवा अगरबत्तीशिवाय मी काहीच करत नाही. मी घरात नॉनव्हेज टाळते, मी करतच नाही, नाही करते घरात. एका दिवस एका दिवसाची गोष्ट आहे, कालच काल गुरुवार होता, तर अजिबात नाही, अजिबात आणायचं नाही. एका दिवशी आईनी पप्पांना माहिती नव्हतं, थांब ना बा, आ पप्पांना माहिती नव्हतं की गुरुवार आहे, तर पप्पांनी आणलं मटण.
बरं सॉरी. हां,
म्हटलं नाही करायचे, अजिबात नाही, मी फेकून देईन म्हटलं, पण मी करणार नाही. पण आई बोलल्या क हे करून ठेवते, आपण नाही करायचं, पण दुसऱ्या दिवशी करू म्हटलं, कारण एवढं मागच आहे. म्हटलं नाही करायचं, सोमवार गुरुवारच्या दिवशी अजिबात करायचं नाही. फक्त मला एक कळत नाही, आता मला कन्फ्यूज आहे, जर कोणी स्वामी भक्त असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, गुरुवारच्या दिवशी डोकं धुतलेलं चालतं का?
थांब, बोलायचं काहीतरी.
मी सांग, बोल.
थांब. मोबाईलमध्ये
हा, आज दादाचा बर्थडे आहे. हा सांग ना, आज दादाच
त्याचा बर्थडे, तर आम्ही संध्याकाळी जाणार आहे.
आज दादाच हा आज दादाच्या बर्थडेला जायचंय. तर आता ताईंनी बोलवलंय लवकरच आहे म्हणून, पण आता ह्या हे आले नाही ना, मग यांना जेवण वगैरे देऊन मी आधी जाणार आहे, ते येतील पाठवून.
पप्पा मग जेवण द्यायचं त्यांना मग जाऊ.
हम्म.
तर असं झालं. आणि कसं आहे तुम्हाला सांगू का, मला म्हणजे मिस्टरांमध्ये पण खूप बदल झाला, खूप म्हणजे खूप बदल झाला आहे. जे जे गोष्ट ती करत होते ती आता म्हणजे आटोक्यात आलेली आहे. खरंच हे सगळं स्वामींमुळे शक्य झालेलं आहे. कारण मी एवढ्या मागच्या वर्षी एवढं म्हणजे टेन्शनमध्ये गेले माझं मागच्या वर्षी, आणि हे पण तसंच गेलं. पण दोन तीन महिने मी जसं गावावरून आले तसं मागच्या वेळेस पण बघा मी गेलते गावाला, तर त्यावेळेस पण झालते आमच्या, त्यावेळेस मी रागारागच गेले होते. पण आता जरा पाच एवढं म्हणजे कधी उन्हाळ्यापासून तर जरा एकदम रिलॅक्स आहे. मला कोणत्याच प्रकारचं टेन्शन नाही, मी आनंदी आहे एक प्रकारे, नाही का. नाही तर मला ना जेवण नाही जात, टेन्शन, डोक्यात गणगण येते असं होतं. आणि मला लगेच मग जेव्हा मी टेन्शनमध्ये असेल तेव्हा स्वामी मला दिसणार म्हणजे दिसणारच गाडीवरती. तुम्हाला असा कधी अनुभव आलाय तर नक्की सांगा मला आलाय म्हणून ताई. म्हणजे एक प्रकारे नाही का, एक भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तू कुठे पण जा आणि पाठी आशीर्वाद सदैव पाठीशी आहे. तर मी हा म्हणजे माझा अनुभव सांगते, खरंच स्वामी आहेत आणि प्रत्येक क्षणी मला त्यांचा अनुभव येतो. तर चला आता आवडते जेवायचे, भूक लागलेलं आहे. आणि काय आता आज आम्ही केली ती कांद्याची पात. तर चला तुला खायची का बा कांद्याची पात? तेवढं उचल का चल आवरा पटापटा. आम्हाला जायचं बड्डेला, पटकन आवरायचे. प्रिशाला मी झोपवलंय. मस्त मी आज कांद्याची पात केली ती. आणि सकाळ सकाळ आता सोयाबीन भात आहे, पण आता शिळ नाही खात मी, कारण मला त्रास होतो शिळ खाल्ल्याने. म्हणून आता कांद्याची पात आणि वाटाणे मिठाची केलेली छान लागते. पण हे बघ खाऊन वाटाणे, वाटाणे खाऊन बघ, खाऊन बघ.
अगं झाडू मारते ना.
नको मार, मी मारते. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पैसे झाड मारते. ब्लड टेस्ट केले तर तिच्या अंगात किती पावर आहे. लाईट बंद करू. तर चला बाय बाय, जेवते.